एकदम मस्त डीजे समोर कसा डान्स बिन्स करून एकदम विषय खोल.
ए गप रे, मी बुद्धीची देवता आहे. ज्ञान आणि कला ह्या गोष्टी माझ्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असणार आहे?
नमस्कार मित्रांनो, कसं आहे, आमच्या घरी दहा दिवसांचे पाहुणे आले आहेत, जे की तुमच्या घरी आलेलेच आहेत. आणि मला असं वाटतं की नेहमी काय आपलं त्यांच्याशी एवढं बोलणं होत नाही आणि म्हणूनच आज जरा त्यांच्याशी आपण विचारविनिमय करूया आणि बघूयात की त्यांचा आपल्या घरी येण्याचा अनुभव काय असतो. सो प्रेझेंटिंग गणपती बाप्पा.
अरे thank you thank you, फारच चांगलं इंट्रोडक्शन दिलंय तू माझे. दहा दिवसांचा पाहुणा म्हणजे काय कायमचा राहू शकत नाही असं वाटतं काय तुला?
अरे अरे, असं काय बोलतोयस? तुला माहिती ना मी तू येण्याची वाट किती आतुरतेने पाहत असतो आणि ह्या वेळी तर तू येणार म्हणून मी एक महिना आधीपासून आरासची सुरुवात करून ठेवली.
बर बर.
बरं ते सगळं जाऊ दे, मला सांग ह्या वेळीचा तुझ्यासाठीचा बनवलेला आरास तुला कसा वाटला?
अरे राजा, चांगलं झालंय की, पण तू हे सांगू नको की तू हे सगळं माझ्यासाठी केलंय.
का असं का बोलतोयस?
आता मला माहिती आहे ना, तू तुझ्या क्रिएटिव्हिटीचे हाऊस पूर्ण करण्यासाठी हे सगळं करतो, जसं की लोक करतात इतरांशी स्पर्धा करण्यासाठी, अगदी तसंच.
हो ते पण आहेच म्हणा.
शेवटी अरे काय, बाप्पाचं नाव आणि तुमचंच गाव. बाकी तसं सांगायचं तर छान वाटतंय, कम्फर्टेबल आहे मी. नाहीतरी जगामगा लाइटिंगचा कंटाळाच आला होता मला एवढे दिवस.
Thank you thank you. बरं ते जाऊ दे, मला सांग ह्या वर्षीचं तुझं आगमन तुला कसं वाटलं?
आगमन म्हणजे?
अरे म्हणजे एवढे वाजत गाजत डीजे लावून लोक तुला घेऊन आले आणि अक्षरशः रस्त्यावरती चालायला सुद्धा जागा नव्हती. जणू असं वाटत होतं की प्रत्येक मंडळाची स्पर्धा लागली की ह्या वर्षी आवाज कोणाचा.
अरे बाबा बस बस, आधीच माझे कान एवढे मोठे सुपासारखे आहेत आणि त्यात तुमच्या Noise Pollution ने माझी पार वाट लावून ठेवली आहे. अरे म्हणजे करा आनंद साजरा, पण माझ्या भक्तांना त्रास होणार नाही याची पण काळजी घेत चला.
हो हो अगदी, ते तर आहेच.
आणि खरं सांगू का, मला नाही इंटरेस्ट या डीजे वगैरेमध्ये, पण लोकांचा उत्साह तरी कसा खराब करायचा ना.
डीजे मध्ये इंटरेस्ट नाही का रे असं?
मग तर काय, काय ते विचित्र गाणी वाजवतात तुम्ही लोक. काय तर म्हणे बेबी डॉल में सोने दी. अरे मग असली ती तर माझ्या आयडल समोर कशाला वाजवताय? काहीतरीच आपले. अरे जरा मंद राग लावा, जरा शास्त्रीय संगीत लावा, माझं पण मनोरंजन होऊ द्या की जरा.
शास्त्रीय संगीत? अरे पण त्यावर नाचणार कसं?
इथे पाहुणा कोण आहे?
अरे म्हणजे काय विषय आहे का, तूच ऑब्विसली.
हां, आणि मग मनोरंजन कोणाचे झालं पाहिजे?
ओह आले ना लक्षात, समजले समजले. अरे पण मग करतायत की मनोरंजन एकदम मस्त डीजे समोर कसा डान्स बिन्स करून एकदम विषय खोल.
ए गप रे, मी बुद्धीची देवता आहे. ज्ञान आणि कला ह्या गोष्टी माझ्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असणार आहे?
हे, हे, म्हणजे काय बाप्पा, तुम्हालाच तर, तुमच्याकडे तर रोज प्रार्थना करतात लोक त्याच्यासाठी.
हां, मग जरा त्याची व्हॅल्यू ठेवत जा रे. जरा कलेची किंमत करा. काय ते दारू पिऊन धिंगाणा घालणे, याला तुम्ही मनोरंजन म्हणवता? हे म्हणजे असं झालं की पाहुणे आले आणि पोराला म्हटलं की बाळ काहीतरी करून दाखव, आणि पोरगं दारू पिऊन विचित्र अश्लील अंग हलवतंय. अरे काय ती तऱ्हा.
अहो बाप्पा, पण तुम्ही मुंबई पुणेसारख्या ठिकाणी बघा की म्हणजे किती ते सुंदर स्पर्धा घेतात, किती छान ते Dhol Pathak असतात आणि त्यांच्या स्पर्धा तर पाहून एकदम मन प्रसन्न होऊन जातं.
अरे हो हो, आणि खरं तर तिथेच माझं मन रमते. तिथेच कलेची जाण ठेवली जाते आणि ज्ञानाचे भान ठेवले जाते. म्हणजे मी अगदी प्रसन्न असतो तिथे.
आणि तुम्हाला प्रसन्न पाहून आम्हालाही प्रसन्न वाटतं.
हो, पण त्याच कलेचं एक स्वरूप मला जरा खटकतंय.
अरे ते काय, आणि पीओपीच्या मूर्त्या का?
अरे नाही रे, ते तर वर्षानुवर्षांपासून तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून मी सांगून सांगून वैतागलो. त्यात तुम्ही काय बदल करत नाही. नशीब मूर्तिदान नावाचा उत्तम उपक्रम तरी तुम्ही आता करताय.
हो, आता ते पण आहेच आहे, पण त्या व्यतिरिक्त नेमकं काय खटकतंय तुम्हाला?
अरे मला वेगवेगळ्या रूपात तुम्ही बनवता. कधी कुठले संत, कधी मारुतीराया, कधी कृष्ण, तर कधी कधी चक्क माझेच पप्पाच्या रूपात मला बनवून ठेवतात. अर्थात त्यात तुमची क्रिएटिव्हिटी दिसते, त्यात काय माझं म्हणणं नाही. पण हल्ली तर तुम्ही डायरेक्ट पुष्पा, बाहुबलीपर्यंत जाऊन पोहोचलेत. अरे मी गणपती आहे, नट नव्हे.
हो, आता तर सध्या फारच वाढलंय ते.
अरे पण गरज काय? माझ्या मूळ स्वरूपात राहू दे की मला. मी देव आहे, आयडल आहे, डॉल नाही. काय ते डेकोरेशन करायचं ते साईडला करा, मला डेकोरेशन नका बनवू. बाकी तुमच्या कलेचं कौतुक आहेच, पण तेवढं जरा जरा सोडा तुम्ही.
नक्कीच बाप्पा, मी तरी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवेल.
बरं चल, खूप झालं. अजून बऱ्याच भक्तांना इंटरव्ह्यू द्यायचा आहे मला आणि टाइम फक्त दहाच दिवसांचा आहे. भेटूयात पुढच्या वर्षी डायरेक्टली.
हो हो, नक्कीच बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.